मंत्री मकरंद पाटील जनकल्याण प्रतिष्ठान व इनामदार ऑप्टिकल्स लोणंद यांच्या संयुक्त विद्यमानानं मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. लोणंद शहरामध्ये महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार मकरंद आबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मकरंद पाटील जनकल्याण प्रतिष्ठान व इनामदार ऑप्टिकल्स लोणंद यांच्या संयुक्त विद्यमानानं मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आज सकाळी 10 ते 2 या वेळेत छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोणंद येथे संपन्न झालं. 8 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर लोणंद येथील शालेय विद्यार्थ्यांची मोफत चिकित्सा, लोणंद येथील जिल्हा परिषद शाळेतील दंत तपासणी संबंधित शाळेमध्ये जाऊन तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत करण्यात येणार आहे. कार्यक्रमास मार्केट कमिटीचे सभापती सुनील शेळके पाटील, नगराध्यक्षा मधुमिती गालंदे, उपनगराध्यक्ष गणीबाई कच्ची, सागर शेळके पाटील, सागर गालिंदे, आजगर इनामदार, भरत बोडरे, लक्ष्मण शेळके पाटील, शिवाजीराव शेळके पाटील, ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे, बबलू इनामदार, भरत शेळके पाटील, सुप्रिया शेळके पाटील, ॲडव्होकेट सुभाष घाडगे, दया खरात, डॉक्टर अनिल राजे निंबाळकर, राजेश शिंदे आदी मान्यवर, ग्रामस्थ, पत्रकार आणि पक्षाचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. समीर इनामदार यांनी या प्रसंगी उपस्थितांचं स्वागत केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी satara जिल्हा प्रतिनिधी दिलीप वाघमारे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नेते माननीय नामदार मकरंद आबा पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खरं तर वाढदिवसाचे कार्यक्रम आम्ही अजून वेगळ्या पद्धतीनं करणार होतो, परंतु महाराष्ट्रामध्ये गेल्या 2 महिन्यापूर्वी मराठवाडा असेल किंवा विदर्भ असेल, बरेचसे जिल्हे अतिशय मोठा पाऊस झाला आणि त्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं आबांनी गेल्या आठवड्यातच सांगितलं की आपल्याला वाढदिवस साजरा करायचा नाही, मोठे कार्यक्रम घ्यायचे नाहीत, जेणेकरून आपल्याला कुठेही असं होऊ नये की आपल्याला सामाजिक जाणीव भान नाही. ह्या गोष्टीची जाण ठेवून आम्ही आबांना विचारलं, आबा मग काय केलं पाहिजे? आबा म्हणले काय आरोग्य शिबिर करता आली तर करा, जे शक्य आहे तेवढं करा. आबांची परवानगी घेतली आणि मग या ठिकाणी आबा उद्घाटनाला आले होते इनामदार ऑप्टिकलला आणि समीरच आबांना म्हणला होता की आबा मी तुमच्या वाढदिवसानिमित्त एखादा मोफत डोळे तपासणी शिबिर करतो. मग समीरशी चर्चा केल्यानंतर लायन्स क्लबशी त्यांनी चर्चा केली आणि खरं तर निंबाळकर आबा, आपण आबांनी सांगितलं कुठले हार तुरे नारळ स्वीकारायचे नाहीत, बुके द्यायचे नाहीत, म्हणून आपण आज या कार्यक्रमात ते सगळं टाळलं. आपण तोंडी स्वागत आणि सत्कार सगळ्यांचे केलेले आहेत. आबांच्या सूचनेनुसार आपण हे कार्यक्रम करतोय. मी लायन्स क्लबचे विशेष आभार मानीन आणि पुढं लोणंद राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी 31 तारखेला गणपती मंदिरामध्ये भव्य रक्तदान शिबिर सुद्धा घेतलेलं आहे आणि त्याच्या पुढं पुढच्या आठवड्यामध्ये satara जिल्हा परिषदच्या जेवढ्या लोणंद शहरातल्या शाळा आहेत त्या शाळामधील 1200 विद्यार्थ्यांचे आपण दंतचिकित्सा आणि त्यावरील उपाय या संदर्भात सुद्धा आपण ते भव्य शिबिर करतोय. आणि पुढील त्याच आठवड्यामध्ये 8 तारखेला विश्वराज हॉस्पिटलच्या माध्यमातून लहान मुलांची हृदयरोग असेल, अस्थिरोग असेल, कान नाक घसा असेल या संदर्भातील अगदी गंभीर आजार जरी असेल त्याच्या पूर्ण त्याची शस्त्रक्रिया उपचार मोफतपणे विश्वराज हॉस्पिटल करून देणार आहे.